दिवाळीसाठी ऑनलाईन खरेदी करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. तुम्ही ऑनलाईन शॉपिंग केलेली वस्तू तुमच्या घरी आली आहे का? पार्सल फोडून तपासून पहा, कारण ऑनलाईन खरेदी केलेल्या पार्सलमध्ये चक्क कचरा आल्याचा प्रकार एका ग्राहकाच्या बाबतीत घडलाय. फसवणुकीच्या या ऑनलाईन पार्टनमुळे खरेदीदारांनी खबरदार राहण्याची आता वेळ आलेली आहे.
ऑनलाईन शॉपिंग करताय? खबरदार! शॉपिंग केली मशीनची, पार्सलमध्ये कचरा. ग्राहकाला ऑनलाईन फसवणुकीचं दिवाळी गिफ्ट. गेल्या काही वर्षांपासून दिवाळीची खरेदी करण्याची पद्धत बदलली आहे. आता प्रत्यक्ष बाजारात जाऊन खरेदी करण्यापेक्षा सर्वसामान्य माणूस ऑनलाईन खरेदीला प्राधान्य देतो. जगातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यातल्या देशातील वस्तू ऑनलाईन खरेदी करता येऊ लागल्या. घरातल्या खोलीत बसून तुम्ही जगातल्या कोणत्याही बाजारात ऑनलाईन फेरफटका मारू शकता. पार्सलमध्ये चक्क कचरा भरला होता.
कार्यालयासाठी वोल्टसची वॉटर डिस्पेन्सर मशीन, म्हणजे साधं गरम थंड पाणी आणि एक छोटं फ्रीज त्यामध्ये ऍड येते, अशी एक मशीन आम्ही जवळपास 10,000ची कार्यालयासाठी मागितली होती. परंतु अत्यंत धक्कादायक, जेव्हा आम्ही पॅकिंग उघडली त्या पॅकिंगमध्ये आम्हाला लाकडाचे तुकडे, घाण कचरा, प्लायवूड, त्यानंतर हे फुटलेलं स्पीकर आणि अत्यंत या शॉपिंगमध्ये आम्हाला अत्यंत फसवणूक आमची झालेली आहे.
शॉपिंग करताना अधिकृत संकेतस्थळावरून आपल्या वस्तू मागवाव्यात. त्यावेळेस संकेतस्थळाची अधिकृत आहे की नाही हे पाहावे आणि त्यावर विक्रेत्यांची देखील विश्वासार्हता तपासावी आणि त्यानंतरच आपल्या वस्तू ऑनलाईन पद्धतीने मागवाव्यात. अशा वेळेस ग्राहकांनी अतिशय जागरूक होणे गरजेचे आहे, कारण सध्या ऑनलाईन विक्रेत्यांचा आणि अशा वेबसाईटचा सुळसुळाट झालेला आहे.
फसवणूक झाल्यानंतर त्यावर दाद मागण्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. फसवणूक झालेला व्यक्ती जिल्हा ग्राहक तक्रार निवारण कक्षाकडे दाद मागू शकतो. विक्रेता राज्यातला असो की परराज्यातला असो, ग्राहक तक्रार निवारण कक्षातून तुम्हाला न्याय मिळू शकतो.
ग्राहकांनी जे आहे त्यांनी खरेदी केल्याची पावती आणि जे वस्तू मागणी केली होती, ज्या वस्तूची मागणी केली होती त्या वस्तूचा स्क्रीनशॉट आणि त्याचे पैसे कसे दिले याबाबतचे जे आहे पुरावे ग्राहक तक्रार निवारण आयोगामध्ये लिखित स्वरूपात सादर करावयाचे असतात. त्यानंतर आयोगाकडून सामनेवाला यास नोटीस दिली जाते, त्यावर त्यांचं उत्तर घेतले जाते आणि त्यानुसार आयोगाला जर वाटले की ग्राहकाची खरोखर तक्रार, ग्राहकाची फसवणूक झालेली आहे, अशा वेळेस आयोग दिलेली वस्तू बदलून देण्याबाबत किंवा दिलेली वस्तू परत घेऊन ग्राहकांना पैसे देण्याबाबतही आदेश करू शकते. त्याबरोबरच ग्राहकांची जी काही मानसिक, शारीरिक, आर्थिक नुकसान झालेलं आहे त्याबाबतची भरपाई व तक्रारीचा खर्च देखील देण्याचे आदेश देऊ शकते.
ऑनलाईन शॉपिंगच्या महाजालात सावधगिरी बाळगणं खूप महत्वाचं असतं, अन्यथा तुमची फसवणूक अटळ असते. आणि त्यामुळे ऑनलाईन शॉपिंग करताना डोळे उघडे ठेवा, पण मेंदूही जागृत असू द्या. फसवणूक झाल्यानंतर पश्चाताप करण्यापेक्षा फसवणूक होणार नाही याची काळजी घ्या. रहा खबरदार. गजानन देशमुख, Zee 24 Taas, Hingoli.